थेंबा मधुनी अंकुर उगवुनी
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी शुभम जाधव, ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण सुनील भाऊंच्या प्लॉटवर उभा आहे. सुनील भाऊंनी आपले ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचे झिरो पंचावन्न पस्तीस हे प्रोडक्ट त्यांच्या गव्हाच्या प्लॉटसाठी वापरलेलं आहे. तर त्याचा काय रिझल्ट आला आहे आपण सुनील भाऊंच्या तोंडूनच ऐकू. भाऊ नमस्ते.
नमस्ते अ, नमस्ते माझं नाव सुनील संजय सूर्यवंशी, राहणार विटा. तर अ, मी ही
advance pesticide
advance pesticide zero पंचावन्न पस्तीस ह्याची फवारणी आमच्या गव्हावरती केलेली आहे आणि गहू असा पिवळा दिसत होता आणि हे फवारल्यामुळं अ, पानाची साईज वाढली चांगली, अ, खोडीची साईज वाढली आणि मला चांगला रिझल्ट याचा आलेला आहे. तरी तुम्ही सर्वांनी हिची फवारणी करावी.
तरी तुम्ही तुम्हाला एका कोडीमध्ये म्हणालात, जिथं वापरलंय न वापरलंय म्हणालात, एका कोडीमध्ये आता काय फरक दिसतोय तुम्हाला गव्हाच्या कोडीमध्ये?
एका खोडीमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद अ, गव्हाची संख्या वाटते. ह्याच्या पाठीमागं मी गहू करत होतो, पण मला काय असा रिझल्ट वाटला नव्हता, पण ही फवारणी केल्यामुळं चांगला रिझल्ट आहे.
ठीक आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
तुम्ही सगळ्यांनी ह्याची फवारणी करून घ्यावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हवा अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणा.